लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी प्रचारात उडी घेतल्यानं लोकसभेची निवडणूक आता अत्यंत चुरशीची बनली आहे. परंडा भूम वाशी मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या जोमानं कामाला लागले आहेत. सोमवारी परंडा शहराचं श्रद्धास्थान असलेल्या हजरत ख्वाजा बदरुद्दीन यांच्या दरगाहस्थळी महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांचे सुपुत्र मल्हार पाटील यांनी समाधीचं दर्शन घेऊन माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या समवेत परंड्याच्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गौतम लटके, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवनाथ जगताप यांच्यासह शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जाकीर सौदागर मित्रमंडळाचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी भीष्म प्रतिज्ञा घेत परंडा शहरातून महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त आघाडी देण्याचा संकल्प जाहीर केलाय. महायुतीच्या उमेदवाराला आघाडी देण्यात अपयशी ठरलो तर राजकारण सोडून देईल, अशी भीष्म प्रतिज्ञा सर्वांसमोर घेतली आहे. जाकीर सौदागर यांनी घेतलेल्या भीष्म प्रतिज्ञेमुळे परंडा शहरात लोकसभेची निवडणूक अत्यंत चर्चेची ठरणार आहे. पाहुयात नगराध्यक्ष जाकीर सौदागर काय म्हणालेत ते.
अर्चनाताई पाटील त्यांचे चिरंजीव मल्हारदादा पाटील इथं दर्गेवर भेट देण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे शिंदे सेनेचे नेते दत्तांना साळुंके, तसेच माझे जीवाभावाचे खास मित्र नवनाथ आप्पा जगताप, तसेच लटके सर आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधने आणि सगळे कार्यकर्ते. दादा, मला एकच बोलायचं इथं. सगळ्यात पहिल्यांदा आमदाराचा फंड असू, खासदाराचा फंड असू, 10 लाख असेल, 5 लाख असेल, तर माणसाची चप्पलची जोड एक तर नाही, 10 जोड तुटतात तरी मिळत नाही. पण ह्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री त्या टायमाला ती इथले आमदार नव्हते, त्यांनी तानाजी सावंत साहेबांनी इथं 40 लाख रुपये पदर खर्चाने खाजा बदरुद्दीन दर्ग्याचा सभामंडप बनवून दिलेला आहे. तर राहिला विषय जुने खासदाराचा, काही केलेलं नाही 5 वर्षात दर्ग्यावर. आणि आजच्या पालकमंत्रीच्या निधीमधून तानाजी सावंत साहेबांनी खाजा बदरुद्दीन दर्ग्यासाठी रस्ते, बगीचा आणि सगळे काम करण्यासाठी 10 कोटी रुपये निधी इथं दिलेली आहे.
तर ह्या कार्यामुळं आणि ह्या विकासामुळं खाजा बदरुद्दीन दर्ग्याच्या परिसरामध्ये मी तुम्हाला दादा शब्द देतो, परंड्या की परंड्या शहरामध्ये लीड दिल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द देतो. आणि कुणी म्हणत असेल की आम्ही लीड घेऊ, परांडा महिना झाला तर खाजा बदरुद्दीनच्या दर्ग्यात उभा राहून बोलतो की राजकारण सोडून देणार कधी परांडा शहरामध्ये दादाला निवडून आणणार. हे शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.